नमस्कार. गेल्या काही दिवसात या झगमगत्या विश्वातून अनेक मराठी ताऱ्यांनी कायमचा निरोप घेत प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू आणले आहेत. अशातच एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याच्या मृत्यूने मराठी सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, रंगकर्मी अभिनेते तसेच नाट्य निर्माते अंबर कोठारे यांचे निधन झाले आहे. वृद्धापकाळाने त्यांची प्राणज्योत मालवली. मृत्यूसमयी त्यांचे वय शहाण्णव वर्षाचे होते. ते mahesh kothare यांचे वडील आहेत. अंबर कोठारे यांच्या पश्चात पत्नी, नातू, मुलगा आणि सून असा परिवार आहे. अंबर कोठारे यांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे सव्वीस रोजी मुंबई येथे झाला. त्यांचे बालपण हे अत्यंत कष्टात गेले होते. दिवाळीच्या काळात गिरगाव रस्त्यावर उटणे विकण्यापासून ते छोटी मोठी कामे अंबर कोठारे यांनी केली होती. अखेर त्यांना सिनेसृष्टीत मोठे यश मिळाले आणि यातूनच त्यांच्या उत्तम कारकिर्दीला सुरुवात झाली होती. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते अंबर कोठारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.